येवल्याचे सुपुत्र प्रसाद माणिकराव लोणारी यांची पद उन्नती. पोलीस उपाधीक्षक DYSP anti corruption bureau ACB या विभागात नेमणूक झाल्याबद्दल येवले शहरातील नागरिकांनी जंगी स्वागत केले. या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान संजय रोडे, कैलास काबरा, प्रशांत काबरा, रुपेश लोणारी, धीरज देवतरसे, दीपक अपूर्वा, रमेश लोढा, अभय लोढा, संदीप भावसार, सुनील पांडे, संजय मुंदडा, सचिन गुजराती आदींनी प्रसाद लोणारी यांना शाल श्रीफळ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
खूप आनंद आज आमच्या फॅमिलीला, घराला झाला का आमचा आज भाऊ DSP झाला, API येऊन DSP झाला. त्यामुळं आज आम्ही पुण्याला ड्युटी असताना आज तो आमच्या घरी आला. त्यामुळं आम्ही सर्व गल्लीच्या नागरिकांमुळं जंगी असं स्वागत केलं आणि आनंद उत्सव केला. आज आमच्या फॅमिलीला खूप खूप आनंद होत आहे का तर आज आमचा मोठा भाऊ DSP झाल्याबद्दल. पुन्हा इथे अँटी करप्शन या ठिकाणी DSP झालेला आहे आमचा मोठा बंधू.